लोकसभा निवडणुकीची प्रशासकीय यंत्रणा पूर्णपणे तयार आहे. ई व्ही एम आणि व्ही व्ही पॅट याबाबत कोणताही संभ्रम नाही. अजूनही मतदार नाव नोंदणी करू शकतात. मतदारांनी मतदार यादीतील आपली नावं तपासावीत. आचारसंहिता भंग होईल असं कोणतंही कृत्य करू नका. निवडणूक आचारसंहितेचं काटेकोर पालन करा, असं आवाहन प्रांताधिकारी सुशील बनसोडे यांनी केलं. कागल तहसील कार्यालयात झालेल्या विविध राजकीय पक्षांच्या प्रतिनिधी बैठकीत ते बोलत होते.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रांताधिकारी सुशील बनसोडे यांनी कागल तहसील कार्यालयात सर्व राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींची बैठक घेऊन त्यांना निवडणूक कामकाजाविषयी माहिती दिली. यावेळी तहसीलदार अमरदीप वाकडे, नायब तहसीलदार विनय कौलवकर, गटविकास अधिकारी कुलदीप बोंगे, मुख्याधिकारी अजय पाटणकर उपस्थित होते. पंच्याऐंशी वर्षावरील वयोवृद्ध तसंच चाळीस टक्क्यापेक्षा जास्त दिव्यांगांना घरातूनच मतदान करता येईल, त्यासाठी त्यांनी पूर्व नोंदणी करावी. आचारसंहितेचं काटेकोर पालन करा, शासकीय जागेवर प्रचार करू नका, अशा सूचना प्रांताधिकारी सुशील बनसोडे यांनी केल्या. निवडणूक साहित्य देणं आणि जमा करण्याचं काम जवाहर नवोदय विद्यालयातून केलं जाणार आहे, असंही प्रांताधिकारी बनसोडे यांनी सांगितलं. बैठकीला शिवानंद माळी, संजय फराकटे, सुशांत कालेकर, बाबासाहेब कागलकर, शिवाजी कांबळे, विनायक आवळे यांच्यासह विविध पक्षाचे प्रतिनिधी उपस्थित होते.